बघा, आतापर्यंत आपल्या चॅनलवर पहिला व्हिडिओ आहे पेन्सिल मार्वेलचा. तसा नॉर्मल मार्वेलचा आपण व्हिडिओ टाकला होता आणि निधी goat फार्मवर ज्यावेळेस मी आलो होतो मागच्या वेळेला, त्यावेळेस हा नेमका लागवड केलेला होता. म्हणजे सऱ्या पाडून निखिल सरांनी याची लागवड केली होती. आता सुंदर आलेला आहे, याची कापणी पण झाली एक. pencil Marvel हा शेळी पालनामधला आवडत्या चाऱ्यापैकी एक. का? कारण सोपी पद्धत बघा, कापायचा नेऊन टाकायचा ना, कुट्टी मशीनमधून काढायचं काम आहे ना याला बारीक कटरमध्ये काढायचं काम आहे, काहीच नाही. कापायचा, मेथी जशी कापतो तसा गव्हाणीमध्ये नेऊन टाकण्याची पद्धत आहे. लागवडीची पद्धत अतिशय सोपी आहे. आपली जी नेहमीची सरी असती, सरीच्या दोन्ही बाजूला किंवा सरीच्या कुठल्या एका बाजूला लागवड करून, आता हा तुमच्या समोर कापलेला आहे. कापल्याच्या नंतर फुटवे भरपूर चांगले येतात. गवतवर्गीय आहे ना, गवताच्या प्रकारामधला आहे. गवतवर्गीय असल्यामुळं, गवताच्या प्रकारामधला असल्यामुळं हा वाढण्यासाठी पण चांगला. फक्त याचा एक ड्रॉबॅक आहे, ड्रॉबॅक म्हणता येत नाही त्याला, कारण चारा म्हणल्याच्या नंतर उद्या त्याला तुरा येणारा झाला ना, कणीस थोडंफार म्हणजे ते वरचं, तर याला जास्त जर वाढला तर थोडासा कणस यायला सुरुवात होते. तर सोपी पद्धत आहे ना, तितका वाढूच द्यायचा नाही, लवकर कापणी करून टाकायचा, परत परत येतो. आणि रानाच्या तुमच्या जी काय रानाची प्रत आहे त्याच्यानुसार खत किंवा पाण्याचं प्रमाण ठेवायचं. सोपी पद्धत आहे लागवडीची, परत एकदा सांगतोय, सऱ्या पाडायच्या, सरीच्या दोन्ही साईडला किंवा एका साईडला लागवड करू शकता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ह्या पेन्सिल मार्वेलला जसं इतर चारा पिकाच्या कांड्या लागवड करतात का, तसं ज्यावेळेस तुम्ही हा काढणार तर त्यावेळेला ह्याचा पण जो ठोम असतो म्हणजे जी कांडी असती ती कांडी ह्या ठिकाणी तुम्हाला निखिल सर पदशीरपणे कांड्या काढून देतील आणि लागवडीची पद्धत पण सांगतील. म्हणजे नॉर्मल प्रमाणे जो कोंब असतो हा, तर हा लागवड करायचा असतो. तर ऑर्डर करण्यासाठी किंवा मागवण्यासाठी निखिल अभंग सराचा निधी goat फार्मचा नंबर दिलेला आहे, त्यांना करू शकता. मार्केटमधले इतर चारा पिकं आणि निधी goat फार्मवरचे चारा पिकं तुम्ही कंपेअर केलेलं आहे रेटच्या बाबतीत, सगळ्या गोष्टीच्या बाबतीत चौकशी करा. आणि जर वाटत असेल व्यवस्थित लागवड करायचं आहे, कारण आपल्याला शेळी पालन आहे, शेळी पालनामध्ये 18 पगड वनस्पतीच्या चारे आपल्याला खाऊ घालावंच लागणार आहे. 2 आणि 4 चाऱ्यावरती शेळी पालन होणार नाही आपलं. म्हणून 5G असो, 4G असो, सुपर नेपियर असो, उंच वाढणारे, छोटे वाढणारे, झुडूप वर्गीय, गवत वर्गीय करा ना, काय प्रॉब्लेम नाही. एकर दीड एकराचं जे रान ठेवलेलं आहे त्या रानामध्ये थोडासा एक छोटासा प्लॉट तयार करून खाऊ घाला, मस्त आहे आणि आवडीने खातात. म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ करून टाकतोय. बाकी काय आणखी अडचणी असतील किंवा मागवायचा असेल तर निधी goat फार्मचा नंबर दिलेला आहे, निखिल सरांचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि नेहमीप्रमाणे ऑर्डर करू शकता. धन्यवाद. पुन्हा आणखी जर काही अडचणी असतील, सर आम्हाला ह्या चाऱ्यात ही अडचण आहे, आम्हाला ह्या चाऱ्याचा व्हिडिओ पाहिजे, आम्हाला ते करायचं, हे सगळ्या गोष्टीच्या अडचणी लिहून पाठवायच्या कमेंट करून, जेणेकरून मला चांगला व्हिडिओ त्या कमेंटवरती बनवता येईल. ठीक आहे, धन्यवाद.